अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर. एक नजर ठळक बातम्यांवर. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना देशानं दिला अखेरचा भावपूर्ण निरोप. डॉक्टर कलाम यांच्या सन्मानार्थ लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब, राज्यसभेचं कामकाज आधी दुपारपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनला नागपूर मध्यवर्ती कारागृहात फाशी, मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात. राज्यात लघुउद्योजकांच्या वाढीसाठी लघुउद्योग विकास संस्थेची स्थापना करण्याची उद्योगमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. दूध उत्पादकांना प्रतिलिटर 20 रुपयांपेक्षा कमी दर देणाऱ्या दूध संस्थांवर बरखास्तीची कारवाई करणार एकनाथ खडसे. वस्तू आणि सेवा कर विधेयकातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, नव्या ग्राहक संरक्षण विधेयकालाही हिरवा कंदील. आणि जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याचा छुपा गोळीबार, एक भारतीय जवान शहीद. आपल्या कार्यकर्तृत्वानं प्रत्येक भारतीयांच्या मनात देशाला महासत्ता बनवण्याचं स्फुल्लिंग चेतवणाऱ्या माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या पार्थिव देहावर आज रामेश्वरमजवळच्या पायकरंबू परिसरात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, तीनही सैन्य दलांचे प्रमुख, केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू, केंद्रीय मंत्री पी राधाकृष्णन, तामिळनाडूचे राज्यपाल के रोसय्या, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, माजी केंद्रीय मंत्री गुलाम नबी आझाद, भाजपा नेते शाहनवाज हुसेन यांच्यासह अनेक खासदार, आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. काल रात्री 10 वाजता कलाम यांचा पार्थिव देह त्यांच्या पल्लीवासल मार्गावरच्या निवासस्थानी नेण्यात आला होता. तिथून तो आज सकाळी 9:30 वाजता मशिदीत नेण्यात आला. तिथे नमाजे जनाजा अदा केल्यानंतर या महामानवाच्या अंतिम प्रवासाला सुरुवात झाली. रामेश्वरम शहराच्या बाह्य भागात असलेल्या पायकरंबू भागातल्या सुमारे 1.5 एकर जागेवर त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली होती. रामेश्वरमच्या मशिदीपासून निघालेल्या अंत्ययात्रेच्या मार्गावर दुतर्फा उभ्या असलेल्या हजारो लोकांनी आपल्या लाडक्या नेत्याला साश्रुपूर्ण निरोप दिला. सुमारे 11:15च्या सुमाराला ही अंत्ययात्रा पायकरंबू इथं पोहोचली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर कलाम यांना पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिल्यानंतर सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांनी आणि जवानांनी आपल्या या माजी लष्कर प्रमुखाला मानवंदना दिली. या अखेरच्या मानवंदनेत पंतप्रधान मोदींसह हजारो चाहते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
त्यानंतर लष्कराच्या जवानांनी कलामांचा पार्थिव देह धार्मिक संस्कारांसाठी मुल्ला, मौलवी आणि नातेवाईकांकडे सुपूर्त केला. या संस्कारानंतर देशाला बलशाली बनवण्याचं व्रत घेतलेल्या या तापसानं आपल्या जन्मभूमीत चिरविश्रांती घेतली. माजी राष्ट्रपती डॉ. APJ Abdul Kalam यांच्या सन्मानार्थ लोकसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, तर राज्यसभेचं कामकाज आधी दुपारी 2पर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज सुरू होताच अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहिली. अलीकडेच पंजाबमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. या हल्ल्यासंदर्भात आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग निवेदन करणार होते, पण त्याआधीच अध्यक्षांनी कामकाज तहकूब करायची घोषणा केली. राज्यसभेचं कामकाज सुरू होताच तिथेही पंजाब दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांसाठी उभं राहून मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज दुपारपर्यंत स्थगित झालं. कामकाज सुरू झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पंजाब दहशतवादी हल्ल्यासंदर्भात निवेदन केलं. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. 1993मध्ये मुंबईत झालेल्या मालिका बॉम्बस्फोट प्रकरणी फाशीची शिक्षा झालेला एकमेव दोषी याकूब मेमनला आज सकाळी नागपुरातल्या मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. त्याचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी PTI या वृत्तसंस्थेला ही माहिती लेखी स्वरूपात दिली. मेमनचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी मुंबईत आणण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयानं मध्यरात्री सुरू करून आज पहाटे संपवलेल्या ऐतिहासिक सुनावणीत डेथ वॉरंटला स्थगिती द्यायची मागणी करणारी मेमनची अखेरची याचिका फेटाळली आणि मेमनच्या फाशीचा मार्ग मोकळा झाला. काल सर्वोच्च न्यायालयानं मेमनचं डेथ वॉरंट पुन्हा एकदा कायम ठेवलं. तसंच राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केंद्र सरकारच्या सल्ल्यानुसार मेमनच्या दयेचा अर्ज फेटाळला. 1993मध्ये मुंबईत झालेल्या 13 बॉम्बस्फोटात 257 जणांचा मृत्यू झाला होता आणि 713 जण जखमी झाले होते. दरम्यान मेमनच्या फाशीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. माहीम परिसरात मेमनचं कुटुंबीय राहत असल्यामुळे तिथे आणि शहरातल्या इतर संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था ठेवल्याचं पोलिसांनी सांगितलं. सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जनतेनं शांत राहून कायदेशीर प्रक्रियेचा आदर करावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. मुंबईत 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर स्थापन झालेल्या विशेष कमांडो पथकातल्या काही तुकड्याही शहरात तैनात करण्यात आल्या आहेत.
याकूब मेमनची फाशी आणि न्यायालयीन प्रक्रिया या संदर्भात ॲडव्होकेट अमित कारखानीस यांनी काल 9:30च्या बातम्यांमध्ये माहिती दिली. या मुलाखतीचा हा संपादित अंश.
आत्ता जर का आपण बघितलं, जर का इच्छा असेल तर मार्ग निघतो.
हो,
त्याच्यामुळे आज आपण बघितलं की सगळी यंत्रणा चपळपणे कामाला लागल्या आणि सगळे निर्णय संध्याकाळपर्यंत आले.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
म्हणजे याच्यामध्ये मी परत हेच म्हणेन की कुठेही कायदा कमी पडत नाहीये, सरकारी यंत्रणा कुठेतरी चपळ वाढवण्याची गरज आहे.
हो, बरोबर. म्हणजे दुसरं इथं होतं की आत्ता जे आपण याकूब मेमनच्या ह्याच्यात बघितलं, अनेक क्षेत्रातली जी मंडळी आहेत ती एक कुठेतरी निवेदनं दे, पत्रकं दे, अशा प्रकारे ते पाठवलेलं होतं, ते मत प्रदर्शन करतात.
बरोबर.
कुठेतरी न्यायप्रक्रियेवर अशा प्रकारचं एक न्यायप्रक्रियेमध्ये एक हस्तक्षेप होतो या गोष्टींना, की त्यांनी ज्यांना हे मांडायचंय त्यांनी मग न्यायालयातच जावं, अशा प्रकारे काही आपण म्हणतो.
नाही, मला नाही, कसं आहे ना की न्यायप्रक्रिया आपल्या, मी एक अगदी ह्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज भारतातली न्यायप्रक्रिया अगदी मी अभिमानाने सांगू इच्छितो की अगदी सक्षम आहे. आणखीन आजच्या निर्णयावरनं तरी आपल्याला विश्वास बसायला पाहिजे की एवढी सगळी चर्चा होऊन सुद्धा सुप्रीम कोर्टाने आज तोच निर्णय दिला जो त्यांनी आधी दिलेला.
हो, बरोबर आहे.
कुठेही या म्हणजे जे काही सेलिब्रिटीज होते, सिव्हिल सोसायटीज होते, जे काही त्याचे नातेवाईक होते, जी काही आपण चर्चा ऐकलीत इंटरनेटवरनं, प्रेसमधनं, त्याचा कुठेही कशावरही कुठच्याही जजवर परिणाम झालेला दिसून आला नाही आज, किंवा कुठच्याही कायद्याच्या यंत्रणेवर परिणाम झालेला नाहीये आणि ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
बरोबर, बरोबर,
पण तो जो त्यांनी जे केलं तो त्यांचा हक्क आहे, ते घटनेच्या चार चौकटीत राहून काही करू शकतात.
बरोबर आहे. अगदी जातात, अगदी थोडक्यात, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, पण मृत्यूदंडाची तरतूदच कायद्यात असू नये अशा प्रकारचे एक असणारा एक वर्ग आहे, किंवा ह्युमन राईट्स याच्याबद्दल पण त्यांनी बरेचदा इतर देशात इथे नाही आहे.
बरोबर.
अगदी एक नैतिक बाजू कशी आहे त्याची अगदी एका वाक्यात काय सांगताल आपल्याला?
हा एक फार मोठा विषय आहे.
हो, निश्चितच आहे.
आणखीन ह्याच्यामध्ये आपण प्रगत देशांची कंपॅरिझन करून भारतामध्ये ते मापदंड लावू शकत नाहीत.
हा,
त्याच्यामुळे माझ्या मते ह्याच्यावर चर्चा होण्याची फार गरज आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा आज डेथ पेनल्टी आहे, ज्या अर्थी अमेरिकेत आहे त्या अर्थी त्यांना पण त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य दिसतंय.
हो,
आणखीन आपल्या देशामध्ये तर ती असायला पाहिजे माझ्या मते, कारण का आपल्या देशात आतंकवाद हा फार आहे.
हो,
त्याच्यामुळं हा विषय फार इमोशनल विषय आहे.
निश्चित.
आणखीन ह्याच्यावर आता चर्चा चालू झाली आहे. लॉ कमिशन एक रिपोर्ट सबमिट करणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तर आता हा मॅटर सबज्युडिस आहे, तर त्याच्यामुळे बघू आता सुप्रीम कोर्ट या विषयावर काय निर्णय देईल.
बरोबर, निश्चितच,
तो लवकरच लॉ कमिशन ऑफ इंडियाचा रिपोर्ट सबमिट होतोय, त्याच्यामधनं आपल्याला कळेल की म्हणजे सरकारची काय थिंकिंग आहे आणि सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये.
निश्चित. बरोबर, बरोबर.
राज्यात लघुउद्योगांच्या वाढीसाठी लघुउद्योग विकास संस्थेची स्थापना केली जाईल अशी घोषणा उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज विधानसभेत केली. प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भातल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. लघुउद्योगांच्या वाढीसंदर्भात 9 मे रोजी राज्यात एक परिषद झाली, त्यात अनेक सूचना झाल्या होत्या. त्यानुसार एक प्रस्ताव तयार केला जात आहे असं देसाई यांनी यावेळी स्पष्ट केलं. लघु उद्योगांना भूखंड आणि आर्थिक सहाय्य देण्याचाही विचार करण्यात येत असल्याचं ते म्हणाले. जनरल मोटर्स कंपनीचा गुजरातमधला प्रकल्प बंद करून ते पुण्यात चाकण इथं उभारण्याची घोषणा कंपनीनं कालच दिल्लीत केली असून त्यानुसार 6,400 कोटींची गुंतवणूक होणार आहे असंही उद्योगमंत्री देसाई यांनी एका उपप्रश्नाच्या उत्तरात म्हटलं. जनरल मोटर्सच्या गुंतवणुकीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नंतर सभागृहात निवेदन केलं. जनरल मोटर्स या कंपनीचे प्रमुख अधिकारी यावेळी सभागृहाच्या गॅलरीत उपस्थित होते. सभागृहानं या गुंतवणुकीचं बाकं वाजवून स्वागत केलं. मुंबईतल्या बीडीडी चाळीच्या विकासासाठी येत्या 6 महिन्यात निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. या विकासासाठी 26 विकासक तयार आहेत असं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. काम सुरू केल्यानंतर 2 वर्षात पूर्ण करण्यात येईल असंही मंत्र्यांनी यापुढे सांगितलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबाबत तत्कालीन कृषीमंत्री शरद पवार यांनी यावेळी संसदेत दिलेल्या उत्तराबाबतचं निवेदन आज विधानसभेत कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी केल्यानंतर सभागृहात गदारोळ होऊन सभागृहाचं कामकाज एक वेळा तहकूब करावं लागलं. मराठवाड्याच्या विविध प्रश्नांवरची चर्चा सभागृहात सुरू असताना राष्ट्रवादीच्या जयदत्त क्षीरसागर यांनी काही पत्रकं संस्थांना वाटली जात असल्याचा मुद्दा उपस्थित केला. यावर आपल्याला निवेदन करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती खडसे यांनी अध्यक्षांना केली. ती मिळाल्यावर 2013 सालापासून लोकसभेत तत्कालीन कृषीमंत्री शरद पवार यांनी शेतकरी आत्महत्यांबाबतच्या प्रश्नांना दिलेली उत्तरं खडसे यांनी वाचून दाखवली. अन्य कारणांसोबत प्रेमप्रकरणांमधील वैफल्य हेही शेतकरी आत्महत्येला कारणीभूत असलेलं कारण असल्याचं पवारांनी दिलेल्या या उत्तरात नमूद केल्याचं खडसे म्हणाले. या निवेदनाला राष्ट्रवादीच्या सदस्यांनी आक्षेप घेत घोषणा दिल्या आणि अध्यक्षांसमोरील मोकळ्या जागेत ते आले. त्यांना काँग्रेस सदस्यांनीही साथ दिली. त्याला सत्तारूढ सदस्यांनी आपापल्या जागा सोडून प्रत्युत्तर दिलं. या दरम्यान खडसे यांनी वारंवार पवार यांचं उत्तर सभागृहात वाचून दाखवलं. त्यामुळे मोठा गदारोळ होऊन कामकाज तहकूब करावं लागलं. शेतकऱ्यांना 20 रुपयांपेक्षा कमी दर देणाऱ्या दूध संस्था बरखास्त करून सरकार प्रशासक नेमेल असं दुग्धविकास मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. दुधावरील कमिशन वाढवून देण्यासाठी मुंबई आणि ठाण्यातल्या दूध विक्रेत्यांना बहिष्कार टाकल्यासंदर्भात काँग्रेसच्या दीप्ती चौधरी यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. दूध उत्पादक आणि विक्रेत्यांकडे सरकारचं लक्ष असल्याचं सांगत दुधावर लागणाऱ्या वरखर्चावर नियंत्रण आणण्यासाठी सरकार उपाययोजना करत असल्याचं ते म्हणाले. सोयाबीनच्या बोगस बियाणांची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांवर कारवाईची मागणी करणारा तारांकित प्रश्न काँग्रेसचे राजेंद्र मुळक यांनी उपस्थित केला होता. अशा कंपन्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्याची सरकारची भूमिका आहे. मात्र बियाणं नियंत्रक कायदा केंद्र सरकारचा असल्यामुळे राज्य सरकारला मर्यादा येत असल्याचं एकनाथ खडसे यांनी या प्रश्नाला उत्तर देताना मान्य केलं.
या कायद्यात आमूलाग्र बदल करण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्र सरकारला केली असून हा कायदा संसदेच्या चालू अधिवेशनात करण्यात येईल असं केंद्र सरकारनं कळवल्याचं खडसे यांनी सांगितलं. येत्या डिसेंबरपर्यंत देवस्थानांच्या जमिनीसंदर्भात कायदा करण्यात येईल अशी माहिती एकनाथ खडसे यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सरकारच्या विविध विभागात कथित भ्रष्टाचार झाल्यासंदर्भात कारवाईची मागणी करणाऱ्या विरोधकांच्या प्रस्तावावर सध्या विधानपरिषदेत चर्चा सुरू आहे. सरकारी निधीचा गैरवापर केला जातोय, त्यामुळे भ्रष्टाचाराचा वास येत असल्याचा आरोप काँग्रेसचे भाई जगताप यांनी या चर्चेदरम्यान केला. शिक्षण क्षेत्रातली वेठबिगारी थांबली पाहिजे, वर्षानुवर्ष विनाअनुदानित काम करणाऱ्या शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी शिक्षक आमदारांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं. शिक्षक आमदार कपिल पाटील, निरंजन डावखरे, विक्रम काळे हे या आंदोलनात सहभागी झाले होते. शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
सर्व शाळांना अनुदान मिळावं, सर्व शाळांमधल्या रिक्त पदं जी शिक्षकांची आहेत ती भरून काढावीत आणि कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांचे आणि शाळांचे प्रश्न ताबडतोब सोडवावेत, यासाठी आम्ही हे मागणी करण्यासाठी सरकारचा निषेध करायला इथे आलो आहोत.
वस्तू आणि सेवा कर विधेयकातल्या सुधारणांना काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. राज्यसभेच्या प्रवर समितीनं सुचवलेल्या जवळपास सर्व सुधारणांचा समावेश या विधेयकात करण्यात आला आहे. या प्रस्तावित सर्वसमावेशक करामुळे राज्यांना होणारा महसुली तोटा 5 वर्षांपर्यंत भरून देण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यांना पहिली 3 वर्ष 100%, चौथ्या वर्षी 75% तर पाचव्या वर्षी 50% इतकी भरपाई देण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या सुधारणांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. वस्तू आणि सेवा कराव्यतिरिक्त 1% अधिभार लावण्याची मुभा या सुधारणांमध्ये प्रस्तावित करण्यात आली आहे. हे विधेयक लवकरच राज्यसभेत मांडण्यात येणार आहे. मंत्रिमंडळानं काल नव्या ग्राहक संरक्षण विधेयकालाही हिरवा कंदील दाखवला. व्यापारातल्या अवैध पद्धतीचा बिमोड करण्यासाठी नव्या विधेयकात कठोर तरतुदी सुचवण्यात आल्या आहेत. ग्राहकांच्या तक्रारीचा निपटारा जलदगतीनं व्हावा या दृष्टीनंही विधेयकात काही महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल सुमारे 20,000 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत निधीची स्थापना करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. यामुळे पायाभूत सुविधांच्या नव्या प्रस्तावांना निधी उपलब्ध होईल, तर रखडलेले प्रकल्प मार्गी लागतील. अपहरण विरोधी विधेयकालाही काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या छुप्या गोळीबारात काल रात्री भारतीय लष्कराचा एक जवान शहीद झाला. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर या महिन्यात पाकिस्ताननं केलेला हा तिसरा छुपा हल्ला आहे. पूंछ जिल्ह्यातल्या भारतीय लष्कराच्या छावणी हे या हल्ल्याचं लक्ष्य होतं. या गोळीबारात 22 शीख पलटणीतले शिपाई राजपाल सिंग गंभीर जखमी झाले आणि नंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं संरक्षण सूत्रांनी सांगितलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात लोकसभेच्या कामकाजात सातत्यानं येत असलेला गतिरोध टाळण्याच्या दृष्टीनं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधी सदस्यांच्या गोंधळामुळे सदनाच्या कामकाजात सुरुवातीपासूनच व्यत्यय येत आहे. या पार्श्वभूमीवर सर्व मुद्द्यांवर तसंच विधेयकांवर सभागृहात साधक बाधक चर्चा व्हावी आणि या चर्चेत सर्व पक्षांच्या सदस्यांनी सहभाग घ्यावा या उद्देशानं महाजन यांनी ही बैठक आयोजित केली आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांची जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं काल दिला. राजीव गांधी यांच्या 3 मारेकऱ्यांच्या फाशीचं रूपांतर जन्मठेपेत केलं जाऊ नये अशा आशयाची केंद्र सरकारनं दाखल केलेली क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली. मुख्य न्यायाधीश HL Dattu यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय पीठानं हा निर्णय दिला. याविषयी केंद्र सरकारनं दाखल केलेली पुनरीक्षण याचिकाही सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी फेटाळली होती. बीड जिल्ह्यात पावसाअभावी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामातल्या पिकांची पेरणी केली, मात्र पाऊस नसल्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत पीक विम्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार हातभार लागतोय. त्यासाठी जिल्हा बँक आणि राष्ट्रीयीकृत बँकांमध्ये गर्दी दिसून येत आहे. पीक विमा भरण्याची शेवटची तारीख 31 जुलै आहे. ही मुदत वाढवून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझ्याकडे 4.5 एकर जमीन आहे. पीक विमा गेल्या वर्षी भरला होता, यंदा बी भरण्याचे हे माझे पण इथं खूप गर्दी असल्यामुळे काय भरू शकत नाही. सध्या काहीतरी दिवस वाढून द्यावा ही सरकारला माझी विनंती. निदान 10-12 दिवस तरी वाढून द्यायला पाहिजे.
प्रधानमंत्री सुरक्षा जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत 18 ते 50 वयोगटातील व्यक्तींची बँकेत बचत खाती आहेत. अशा व्यक्तीला 330 रुपये एक वर्षाकरता भरल्यानंतर 2 लाख रुपये विम्याचा लाभ मिळू शकतो. व्यक्तीचा मृत्यू कोणत्याही प्रकारे झाला तरी लाभार्थ्याला विम्याची रक्कम विनाविलंब मिळते, हे विशेष.
पुण्याजवळील जुन्या सांगवी इथे सुरेखा संभाजी भोसले या 28 वर्षवयाच्या तरुण मुलीचा पती संभाजी भोसले यांचा 2 जून 2015 रोजी हृदयविकाराने मृत्यू झाला आणि त्यांच्यावर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. परंतु त्यांच्या पतीने 30 मे 2015 रोजी खडकी इथल्या विजया बँकेत 330 रुपये भरले होते. ते प्रधानमंत्री सुरक्षा जीवन ज्योती विमा योजनेत सहभागी झाले होते. त्यामुळे त्यांच्या पत्नी सुरेखा भोसले यांना लाभधारक म्हणून 2 लाख रुपये मिळाले. या योजनेला उत्पन्नाचा निकष नसून सर्व जनतेसाठी ही योजना आहे.
तर ह्या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमध्ये आम्ही 30 मेला हा क्लेम केलेला, फॉर्म भरलेला होता श्री भोसले यांचा. तर त्यांचा तो 1 जूनला त्यांना त्रास झाल्यानंतर 2 जूनला त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा क्लेम आपण पाठवला होता, तो क्लेम सेटल झालेला आहे.
पैसे मिळण्याची प्रक्रिया सोपी आहे. आता 2 लाखाची रक्कम त्या त्यांच्या मुलींच्या नावे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवणार आहेत. संगणक शिकून स्वतःच्या पायावर या मुली आता उभ्या राहणार आहेत. खरंच त्यांची जीवनज्योत या विम्यामुळे चांगली तेवत राहील.
विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांच्या एका शिष्टमंडळानं काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांची राजभवन इथं भेट घेतली. संजय गांधी निराधार योजनेखाली सध्या मिळत असलेले दरमहा 600 रुपये पेन्शन हे अतिशय तुटपुंज असल्यानं ते किमान 2000 रुपये करावं, तसंच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिलांना अनुदान देताना कुठलेही निकष लावू नयेत अशी विनंती या महिलांनी राज्यपालांकडे केली. किसान मित्र संघटना, प्रहार संघटना, शेतकरी संघटना आणि एकल महिला किसान संघटनांच्या वतीनं या महिलांनी आमदार बच्चू कडू आणि विजय जावंधिया यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांची भेट घेतली आणि आपलं निवेदन दिलं. पंतप्रधान सुरक्षा जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ सांगली जिल्ह्यातल्या शिगाव इथल्या स्वप्नील पाटील यांना मिळाला आहे. पाटील यांच्या वडिलांच्या नावावर स्टेट बँकेत वार्षिक 330 रुपये विमा हप्ता भरण्यात आला होता. गेल्या 6 मार्च रोजी त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. निधनानंतर स्वप्नील पाटील यांनी बँकेशी संपर्क साधून आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केली. त्यानंतर काही काळातच विम्याची संपूर्ण 2 लाख रुपयांची रक्कम पाटील यांच्या खात्यावर जमा झाली आहे. पंतप्रधान जीवन ज्योती सुरक्षा योजनेचा लाभ मिळणारं जिल्ह्यातलं हे पहिलं कुटुंब ठरलं आहे.
वडिलांच्या खात्यातनं 330 रुपये ह्या विम्यासाठी कट करून घेतले होते. त्यानंतर साधारण 2 महिन्यांनी आमच्या वडिलांचे निधन झाले. 2 महिन्यात वडिलांचे निधन झाले. त्यानंतर ते त्यांची काय प्रोसेस होती मी करून दिली. लगेच 30 दिवसाच्या आत आम्हाला त्या योजनेचा लाभ म्हणून 2 लाख रुपये मिळाले. आमच्या घरी माझी आई, माझा भाऊ, माझी बायको, माझा मुलगा, आम्ही सगळे राहतो. या योजनेमुळं आम्हाला बराचसाच आधार मिळाला.
भारताचे माजी राष्ट्रपती डॉ. APJ Abdul Kalam यांना अहमदनगर जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांसह विविध संस्थेतर्फे काल श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. डॉ. कलाम यांच्या कार्याची महती आणि जीवनपट यावेळी ठिकठिकाणी दाखवण्यात आले. गेल्या वर्षीच डॉ. कलाम यांनी अहमदनगर जिल्ह्याला भेट दिली होती. माजी राष्ट्रपती डॉ. कलाम आणि माजी राज्यपाल रा. सु. गवई हे दोघेही समन्वयवादी नेते होते आणि त्यांच्या विचारांची धुरा व्यक्तिगत आणि सामाजिक आयुष्यात पुढे नेली पाहिजे असं मत लातूर इथे सर्वपक्षीय सभेत बोलताना व्यक्त करण्यात आलं. भाजपा, शिवसेना, काँग्रेससह 24 विविध सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन लातूरात या श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं होतं. अनेक वक्त्यांनी डॉ. कलाम आणि रा. सु. गवई यांना आपल्या भाषणात श्रद्धांजली वाहिली. उत्पादन क्षेत्रातल्या मध्यम आणि मोठ्या प्रकल्पातल्या वरिष्ठ व्यवस्थापकांसाठी नेतृत्व विकासाचं प्रशिक्षण देण्याच्या कार्यक्रमाचं एक सत्र काल मुंबईत आयोजित करण्यात आलं होतं. भारत सरकारच्या औद्योगिक धोरण आणि प्रवर्तन विभाग, राष्ट्रीय उत्पादन स्पर्धात्मकता परिषद आणि भारतीय उद्योग महासंघानं हा उपक्रम सुरू केला आहे. काल या कार्यक्रमात जपानचे मुंबईतले महावाणिज्यदूत योशियाकी इटो, कानपूर इथल्या भारतीय व्यवस्थापन संस्थेचे संचालक प्राध्यापक इंद्राणी मन्ना, कोलकाता इथल्या भारतीय व्यवस्थापन संस्थेचे संचालक साईबल चट्टोपाध्याय, भारतीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योजकता मंत्रालयाचे सचिव डॉ. अनुप पुजारी आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका वसुंधरा कोमकली यांच्या पार्थिव देहावर आज मध्य प्रदेशातल्या देवास इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. काल त्यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. पद्मश्री आणि संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. शेवटच्या श्वासापर्यंत त्या शास्त्रीय संगीताप्रती समर्पित होत्या. जमशेदपूर इथे जन्मलेल्या वसुंधरा कोमकली यांनी 1942 पासून आपल्या संगीत कारकिर्दीला प्रारंभ केला. पंडित BR Deodhar आणि कुमार गंधर्व यांच्याकडून त्यांनी संगीताची विशेष तालीम घेतली होती. आपल्या गानकलेनं वसुंधरा कोमकली यांनी अनेक मैफिली संस्मरणीय केल्या होत्या. IPL 2013 spot fixing प्रकरणी श्रीसंत आणि अंकित चव्हाणवरील बंदी उठवायला BCCIनं नकार दिला आहे. दिल्लीतल्या न्यायालयानं याप्रकरणी श्रीसंत आणि अंकित चव्हाणसह सर्व 36 आरोपींना गेल्या आठवड्यात दोषमुक्त ठरवलं होतं. मात्र BCCIनं या दोघांवरची आजीवन बंदी कायम ठेवली आहे. गुजरात आणि राजस्थानमध्ये गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पुराचा फटका बसला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला असून रेल्वे आणि रस्ते वाहतुकीतही व्यत्यय आला आहे. पोलीस आणि आपत्ती निवारण दलाच्या जवानांनी मदतकार्य सुरू केलं असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. आजही गुजरातमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.
हवामान. येत्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना देशानं दिला अखेरचा भावपूर्ण निरोप. डॉक्टर कलाम यांच्या सन्मानार्थ लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब, राज्यसभेचं कामकाज आधी दुपारपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनला नागपूर मध्यवर्ती कारागृहात फाशी, मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात. राज्यात लघु उद्योजकांच्या वाढीसाठी लघु उद्योग विकास संस्थेची स्थापना करण्याची उद्योगमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. दूध उत्पादकांना प्रतिलिटर 20 रुपयांपेक्षा कमी दर देणाऱ्या दूध संस्थांवर बरखास्तीची कारवाई करणार एकनाथ खडसे. वस्तू आणि सेवा कर विधेयकातल्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, नव्या ग्राहक संरक्षण विधेयकालाही हिरवा कंदील. आणि जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याचा छुपा गोळीबार, एक भारतीय जवान शहीद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.